श्रीमंती येण्याआधी किंवा घरात पैसे येण्याआधी मिळतात हे संकेत. shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार जेव्हा आपल्या घरामध्ये पैसे येणार असतात तेव्हा आपल्याला घरामध्ये हे 15 संकेत मिळतात व ते आपल्याला समजत देखील नाही. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की असे कोणते संकेत आहेत जे मिळाल्याने आपल्याला समजते की आपल्या घरामध्ये पैसे येणार आहेत. हे संकेत दिसल्यावर त्याला कधीच इग्नोर करायचं नाही, कारण हे संकेत शुभ असतात. या संकेतांमुळे आपल्या घरामध्ये काहीतरी चांगलं घडत असते. हे संकेत दिसले की समजून जायचं की आपल्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं घडणार आहे किंवा आपल्या घरात पैसे येणार आहेत. या महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप वेगवेगळे उपाय व तोडगे करतात, पण तरी त्यांना काही धन हाती लागत नाही. महालक्ष्मी धनाची देवी ही ज्याच्यावर प्रसन्न होते ती त्याच्याच घरी जाते व त्याच्या घरी जाण्याआधी त्यांना काहीतरी संकेत देते. ते संकेत कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कदाचित तुमच्याही घरी असं घडत असेल तर महालक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार असेल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. त्याआधी तुम्हाला जर महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर हवा असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये जय श्री महालक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, हाताला खाज येणे. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या तळहाताला खाज येणे खूप शुभ मानले गेले आहे. पुरुषाच्या डाव्या हाताला खाज येणे व स्त्रियांच्या उजव्या हाताला खाज येणे हे आपल्याकडे धन येण्याचे संकेत आहेत. आपल्या जीवनातील पैशांची अडचण कमी होणार आहे. आपल्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे येणार आहेत. नंबर 2, आपल्या घरात अचानक दारासमोर काळ्या मुंग्या झाल्या आणि त्या मुंग्या काहीतरी खाण्याची वस्तू खाऊ लागल्या तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये महालक्ष्मीने प्रवेश केलेला आहे आणि आपल्यावर पैशांचा पाऊस होणार आहे. नंबर 3, एखाद्या दिवशी सकाळी सकाळी गाय आपल्या दारासमोर येऊन उभी राहिली तर त्या गायीला तूप, रोटी किंवा पाणी पाजायचं आहे, कारण गाय हे साक्षात महालक्ष्मीचे दुसरे रूपच आहे. नंबर 4, आपल्या दारासमोर लावलेले तुळशीचे झाड जर अचानक खूप दाट आणि हिरवगार झालेलं असेल तर समजायचं की आपल्या घरामध्ये लवकरच सुख शांती येणार आहे. जिथे सुख शांती असते तेथे माता लक्ष्मीचा वास असतो. 5, झाडूला लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं, म्हणून सकाळी सकाळी लगातार 7 दिवस तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसलं तर समजून जायचं की तुमच्या घरामध्ये लवकरच लक्ष्मी येणार आहे. 6, सकाळी सकाळी आपल्याला जर कुठे पैसे सापडलेले दिसले किंवा कपडे घालताना किंवा काढताना खिशातून पैसे खाली पडले तर समजून जायचं की आपल्या घरी पैसे येण्याचे संकेत आहेत. 7. आपल्या घराच्या गेटच्या बाहेर किंवा भिंतीवर एखादे झाड उगवले तर समजून जायचं की आपल्या घरी लवकरच लक्ष्मी येणार आहे. 8. जर आपल्या घरामध्ये मांजर असेल व ती मांजर आपल्या घरातच तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर समजून जायचं की हे पैसे यायचे संकेत आहेत. 9. जर एखाद्या पक्षाने आपल्या घराच्या टेरेसवर अंडी दिली किंवा पिल्लांना जन्म दिला तर हे देखील घरामध्ये लक्ष्मी यायचे संकेत असतात. 10. जर आपल्या घरामध्ये एकासोबत 2 पाली दिसल्या तर हे देखील लक्ष्मी यायचे संकेत असतात. जर मंगळवार आणि शुक्रवारच्या दिवशी 2 पाली एकमेकांसोबत दिसल्या तर हे देखील शुभ असते. 11. सकाळी सकाळी स्वप्नामध्ये लाल किंवा पिवळ्या कलरचे फूल दिसणे हे देखील खूप शुभ असते, कारण माता लक्ष्मीला लाल किंवा पिवळ्या रंगाचे फूल खूप प्रिय असते. 12. जर सकाळी सकाळी एखादी लांब केसांवाली स्त्री केस विंचरताना दिसली आणि हे जर लगातार 21 दिवस होत असेल तर हे देखील लक्ष्मी यायचे संकेत आहेत, कारण लांब केसवाल्या स्त्रियांना साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानले जाते. 13. जर शनिवारच्या दिवशी आपल्या घरात आपल्या हातून दूध उकळवताना ते नकळत उतू गेले, हे लगातार महिन्यातून 2-3 वेळेला झाले तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश केलेला आहे. यामधून कोणतेही 2-3 संकेत तुम्हाला जर तुमच्या घरात दिसले किंवा घरातील व्यक्तींना दिसले तर समजून जायचं की आपल्या घरात लवकरच पैसे येणार आहेत. हे श्रीमंती होण्याचे लक्षणं असतात. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.